Dhruv foods.
खा की खा.
थेपले खा.
नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये अ, एक थेपल्याची फॅक्टरी म्हणायला हरकत नाही, कारखानाच आहे, ज्या ठिकाणी हजारो थेपले रोज बनतात आणि याच ठिकाणी होलसेल पद्धतीनं थेपल्यांची विक्री होते. त्याचबरोबर पुरणपोळी, मोदक असे पदार्थ मोठ्या क्वांटिटीमध्ये तयार केले जातात. चला तर मग बघूया ह्याचं मेकिंग कसं आहे आणि किती रुपयाला मिळतात, आपल्याला कुठं कुठं आपण मागू शकतो, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ध्रुव फूड्स या ठिकाणी आपण आलोय आणि आता आपण आज जातोय. आणि याचबरोबर तुम्हाला मला सांगायचं आहे की अनेक महिलांना या ठिकाणी जॉबसुद्धा मिळालेला आहे. मशीन न वापरता त्यांनी मॅनमेड पद्धतीनं छान असे थेपले तयार करतात. त्याचबरोबर त्यांचा स्पेशल चुंदा आहे, हा पदार्थसुद्धा या थेपल्यांबरोबर दिला जातोय. चला तर मग बघूया हे अ, प्रकार कसा आहे आणि थेपले कसे तयार होत आहेत. चला.
मेथी थेपल्याची जी तयारी आहे त्याच्यामध्ये आपण फ्रेश मेथी वापरतो. मेथी आपण रोजच्या रोज फ्रेश घेऊन हाताने स्वच्छ निवडून आणि मग टाकली जाते स्वच्छ धुवून. हे गव्हाचं पीठ असतं, त्याच्यामध्ये धने जिरे पावडर टाकली आहे, कस्तुरी मेथी टाकली, आलं लसूण टाकणार आहे.
ओके ओके. आता हे किती क्वांटिटी आपण कराल?
क्वांटिटी साधारण एक किलोच्या हिशोबाने एक वीस वीस ग्रॅम आम्ही सगळं टाकतो असं आहे.
ओके, किती होतात याच्यात?
ह्याच्यामध्ये किलो पिठामध्ये साधारण चाळीस थेपले होतात, चाळीस थेपले होतात.
चाळीस थेपले.
तीळ, जिरे, ओवा हे सगळं.
मेथी जास्त असते.
हां, मेथी मेथीचे थेपले असल्यामुळं डाळीचं पीठ देईल, डाळीचं पीठ.
असे कसले कसले असतात थेपले?
आपण पालक घालू शकतो, प्लेन करू शकतो, इव्हन आमच्या घरामध्ये भात घालून सुद्धा करतात, पण आम्ही मोस्टली फक्त थेप मेथीचेच थेपले देतो, कारण एकदा बल्कमध्ये पीठ मळलं ना की बरं पडतं आम्हाला असं आहे.
बर, मेथीचे थेपले जास्त प्रमाणात. हां,
त्यामुळं किती बल्कमध्ये ऑर्डर आली तर त्या हिशोबानं पिठं मळली जातात.
बरोबर.
म्हणजे आम्ही अगदी दोन दोन हजार थेपले सुद्धा दिलेले आहेत.
बर, किती वेळ लागते साधारण व्हायला?
दहा ते पंधरा मिनिटं. ॲक्च्युली जास्त पीठ असेल तर पटकन होतंय, पीठ थोडंसं कमी असेल तर थोडा त्याला वेळ लागतो, पण एकदम छान स्मूथ.
आणि हे सगळं मग अशा ह्या प्रकारे सॉफ्ट मळून घेतलं जातं. मशीनमध्ये छान प्रकारे मऊ मळलं जातं. हे आता पीठ काढून घेऊन आपण ह्याचे गोळे मापाप्रमाणे करतो, जसं माप ठरलेलं असेल त्याप्रमाणे. हा आयटम शक्यतो पातळ लाटला जातो, जाड थेपला हा चवीला लागत नाही, त्यामुळे ह्याला एक विशिष्ट प्रकारचं पोलपाट आणि लाटणं आम्ही वापरतो. लाटणं दे जरासं तुझ्या हातात. हे लाटणं असं शक्यतो पातळ असतं, त्याला प्लॅस्टिक रॅप केलेला असतो आणि पोलपाटी थोडंसं अशा प्रकारचं आम्ही वापरतो जेणेकरून तो पातळ लाटला जावा. आता या सगळ्या लेडीजना आपण ट्रेनिंग दिलेलं आहे, त्यामुळे छान व्यवस्थित मापाचे गोळे आले की सगळे व्यवस्थित एकसारखे पातळ थेपले लाटतात. ते भाजणेसुद्धा एक पद्धत आहे ॲक्च्युली. तेल मुरलं पाहिजे म्हणून आपण तीन तव्यांवरती भाजतो, एक थेपल्यानंतर दुसरा, दुसऱ्यानंतर तिसरा, अशा प्रकारे ते छान तेल मुरवलं जातं जेणेकरून ते टिकतील. हे थेपले नॉर्मली तीन दिवस आरामात टिकतात, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. प्रवासामध्ये वगैरे किंवा टूर्स ट्रॅव्हल्स किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी हा अतिशय उत्तम पदार्थ आहे.
कसं किती वेळ काम चालतं इथं?
हे साधारण सकाळी सातला काम सुरू होतं, दुपारी दोन वाजेपर्यंत थेपले, पुरणपोळी, मोदक हे सगळं बनवलं जातं.
तुमच्या ड्युट्या असं आहे, शिफ्ट वाईज असतात.
हां, दोन ड्युट्या आहेत, एक सात ते बाराची असते आणि दुसरी नऊ ते सहाची आहे. असं हा स्टाफ बराचसा, ह्या भाभी आमच्या पंधरा वर्ष जुन्या आहेत. आता या बाकी सगळ्या चार पाच दोन काही आत्ता जस्ट जॉईन झालेल्या आहेत, असं आहे.
एकसारखे होतात थेपले.
मी गेल्या पंधरा सोळा वर्ष झाले काम करते इथं. इथं महिला तेन खूप चांगले आहेत आणि आमचं काम खूप परफेक्ट आहे. मॅडम आमच्या खूप चांगल्या आहेत. प्रोडक्ट आमचा चविष्ट आहे.
आता खाण्यासाठी हे थेपले रेडी आहेत. फायनल प्रोडक्ट आपण आता बघतोय आणि थोडा वेळ गार होण्यासाठी ते पसरून ठेवले जातात.
छुंदा, कैरीचा छुंदा असं म्हणतात. कच्च्या मोठ्या राजाराम राजापुरी ज्या कैऱ्या असतात त्या आपण आणतो, त्या खिसल्या जातात आणि त्याच्यामध्ये साखर घालून हे उन्हामध्ये साधारण पंधरा दिवस ठेवलं जातं. रोज रोज सकाळ संध्याकाळ त्याला हलवून व्यवस्थित उन्हात तयार केलं जातं पूर्णपणे. गॅसचा कुठलाही वापर ह्याला होत नाही. ह्याच्यामुळे ह्याची आयुर्वेदिक व्हॅल्यू वाढते. थोडक्यात छुंदा खाल्ल्यानंतर अंगातली उष्णता कमी होण्यास मदत होते. म्हणून आणखीन आपल्या थेपल्यासोबत आपण आपले राईवाल्या मिरच्या तर देतोच गेली पंधरा वीस वर्ष, पण आता आपण युनिक काही ते दाखवण्यासाठी आपण छुंदा हा देत आहोत.
आणि काय घातलं जातं ह्याच्यात?
ह्या छुंद ह्याच्यामध्ये हा पूर्ण तयार झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकली जाते, जिरा पावडर टाकली जाते आणि मिरे पावडर टाकली जाते.
बर.
आणि मग हा खाण्यासाठी खूप चांगला एक पौष्टिक पदार्थ म्हणालात तरी चालेल थेपल्यासोबत.
आता हे किती आता क- कुठल्या
हा छुंदा आता तयार उन्हात ठेवून फक्त चार दिवस झालेत. हा तयार व्हायला साधारण अजून एक पंधरा ते पंधरा दिवस लागतील. हे जे पाण्यासारखा भाग दिसतो हा पूर्ण साखरेचा पाक उन्हात तयार होतो आणि मग हा छुंदा रेडी झाला.
पूर्ण आटतंय काय यातलं हे पाणी?
हे पूर्ण पाणी आटतं. हो, हे साखरेचा पाक हा आपण गॅसवरती जो पाक बनवतो त्याच्यामध्ये काय होते, ही कैरी शिजली जाते आणि त्याचा क्रंचीनेस जातो.
घट्ट होऊन जातंय. हां हां. बर बर.
पण आपण हे उन्हात केल्यामुळं हा जो कैरीचा क्रंचीनेस आहे हा शेवटपर्यंत राहतो आणि त्याच्यामुळं तो छुंदा अप्रतिम लागतो. त्याच्यामध्ये आता हा पूर्ण तयार झाला आहे छुंदा.
नंतर ते
आता हे बघा, ही पूर्ण पाक तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिरची पावडर टाकतो, जिरा पावडर टाकतो आणि मग व्यवस्थित मिक्सिंग करून ते भरलं जातं असं.
हां हां.
ह्याचे सेपरेट दोनशे ग्रॅमच्या बॉटल्स असतात, त्या आपल्या कोल्हापूरमध्ये सगळ्या दुकानांमध्ये प्लस आपल्या साठ रुपयाला दोनशे ग्रॅम असते बॉटल.
ओके. किती रुपयाला? आजी बोलणार काय?
बिजलाबाई.
बर. आता किती वर्ष यांच्याबरोबर काम करताय?
पाच सहा वर्ष झाली की काम करतो.
पाच. सत्तर वयात सुद्धा खूप एनर्जीने काम करतायत. खूपच भारी वाटतंय आणि ह्यांच्याकडून खरंच गोष्ट शिकण्यासारखी आहे. आता काय करताय तुम्ही?
आम्ही मिरची चिरून लोणचं करतो आहे.
मिरचीचं लोणचं. आणि तुमचं स्पेशल आहे म्हणे, तुम्हीच करता इथं?
होय होय, मीच करते.
ओके. तर मिरचीचं लोणचं करण्यामध्ये ह्या एक्सपर्ट आहेत आणि आता मिरचीचं लोणचं करतायत. जो थेपल्याबरोबर आपल्याला मिरचीचं लोणचं मिळतंय तेच हे आता तयार होतंय. उभ्या मिरच्या कापून घेतल्या जातात, हिरव्यागार मिरच्या.
ही मोहरीची डाळ आहे.
मोहरीची डाळ, मोहरीची डाळ, मीठ, तेल, अर्धा तास मग तयार झालं आपलं. आता हळद जाते. ओके, अर्धा तासामध्ये आता मिरचीचं लोणचं रेडी आहे.
असे एक चार थेपल्याचं पॅकिंग असतं. साधारण प पंचेचाळीस ते पन्नास ग्रॅमचा एक थेपला असतो आपला. त्याच्याबरोबर आपण हे आपलं स्पेशल मिरची आहे, राईवाली मिरची, ती देतो. प्लस ॲडिशनल आपण आता छुंदा सुरू केलेला आहे. कोल्हापूरमध्ये ध्रुव फूडचा युनिक थेपला, ज्याच्यासोबत आपण थेप छुंदा प्लस मिरची देतोय आणि त्याच्यामध्ये आपलं नावही आहे ध्रुव फूड्स म्हणून. हे आपल्या कोल्हापूरमध्ये सगळ्या दुकानांमध्ये मिळेल, सगळ्या आउटलेट्समध्ये मिळेल. हेतू असा आहे की साधारण आपण प्रवासाला जात असेल तर आपल्याला एक पौष्टिक खावण खाणं मिळावं किंवा आपण लहान मुलांना डबा देत आहोत किंवा आपण परदेशी जात आहोत तर हा थेपला हा अतिशय उत्तम पौष्टिक आणि टिकणारा पदार्थ आहे. त्याच्यासोबत मिरची आणि छुंदा दिला जातो. छुंदा डबीत देण्याचं कारण म्हणजे फक्त हा ओपन करा आणि थेपल्यासोबत हा खावा, यासाठी आपण स्पेशल डबीमध्ये छुंदा देत आहोत.
हा ॲक्च्युली व्हॅक्यूम पॅक थेपला आहे. त्याच्यामागे प्रोसेस अशी असते की हा थेपला आहे तो ऑक्सिजनशी कॉन्टॅक्ट झाल्यामुळे बाद होतो. तर आपण काय करतो, त्याचा अशा प्रकारे पॅकिंग करतो की तो पूर्ण हवाबंद होतो, म्हणजे बाहेरचा त्याला काहीच कॉन्टॅक्ट होत नाही. त्यामुळे हा थेपला साधारण वीस दिवस, वीस ते तीस दिवस, वीस दिवस हा थेपला चांगला व्यवस्थित टिकतो आहे, तशी चव ह्याची राहते, कुठल्याही प्रकारची बुरशी ह्याला लागत नाही. त्यामुळं हा व्हॅक्यूम पॅक थेपला आपण परदेशी जात असाल किंवा कुठे फिरण्यासाठी जात असाल, साधारण आपली एक दहा दिवसाची ट्रीप असेल तर हा थेपला तुम्हाला उत्तम पर्याय आहे. कारण बाहेर बऱ्याचदा खाण्याचे प्रॉब्लेम्स होतात, बरेच जण शाकाहारी असतात, त्यांच्यासाठी हा उत्तम प्र-, प्र-, पर्याय आहे. आपल्याकडे अवेलेबल आहे हा व्हॅक्यूम थेपला. ह्याची प्राईस साठ रुपये आहे. साठ रुपयाला चार थेपले तुम्हाला मिळतात. ही आपली ध्रुव स्पेशल पुरणपोळी आहे. आपली पुरणपोळी मोठी काटोकाट भरलेली भरगच्च अशी पुरणपोळी असते. साधारण आपण दिवसाला एक तीनशे ते चारशे पुरणपोळ्या रोज बनवतो. आपलं दोन पुरणपोळीचं पॅकिंग असतं. हे सगळं कोल्हापूरमध्ये बरेचसे स्वीट मार्ट्स आहेत, तिथं पोच केलं जातं. रोजच्या रोज फ्रेश बनवून पन्नास रुपयाला दोन पुरणपोळ्या असतात. ह्या साधारण दोन दिवस व्यवस्थित टिकतात. पुरणपोळीसुद्धा आपण व्हॅक्यूम पॅक देतो. एक सिंगल पुरणपोळी व्हॅक्यूम पॅक केली की साधारण ती वीस दिवस चांगली राहते. कुठल्याही प्रकारची बुरशी किंवा स्मेलिंग त्याला येत नाही. हा उकडीचा मोदक आहे. तांदळाच्या पिठापासून उकड बनवली जाते, प्लस खोबरं, गूळ, वेलदोडे पावडर ह्यांचं मिश्रण सारणामध्ये असतं. साधारण एक सत्तर ग्रॅमचा आपला मोदक असतो. तो असा हाताने वळवून नंतर स्टीमरमध्ये ठेवला जाईल.
हे पण होलसेल दरात मिळतं.
हां, हे हे पण आपण कॅटरिंगवाल्यांना पुरवतो होलसेलमध्ये. कितीही क्वांटिटी असू दे, आपण सप्लाय करू शकतो. पुरणपोळी, मेथी थेप मेथी थेपला, उकडीचा मोदक हे सगळे आपण कॅटरिंगवाल्यांना पुरवतो. जे मोदकवरती आता लावलं जातं, उकडल्यानंतर छानसा पिवळा धमक आपला मोदक होतो. त्याच्यामुळं मोदकाचा स्वादही वाढतो आणि दिसायला आपल्या खूप छान दिसतात. ही आपली चकली आहे. साधारण एक वर्षभरापूर्वी मी सुरू केली आहे. ही भाजणीची चकली आहे. तांदळाचं तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ ह्याच्यापासून बनवलेली चकली आहे.
कितीलाही?
ही होलसेल रेट आपला दोनशे वीस रुपये आहे आणि आजचा दर.
रिटेलचा रेट आपला चा साडेचारशे रुपये किलो आहे. ही फरशी पुरी किंवा मसाला पुरी म्हणू शकता ह्याला. मध्ये जिरा, ओवा, मिरे, काश्मीरी पावडर, डाळीचं पीठ, मैदा आणि थोडंसं गव्हाचं पीठ असं सगळं मिश्रण बनवून ही पुरी बनवलेली असते. ही चहाबरोबर खूप सुंदर लागते आणि आपण कोल्हापूरमध्ये बऱ्याचशा स्वीट मार्ट्समध्ये ही पुरवतो. म्हणून मसाला पुरी इकडे म्हणतात. ही आहे जिरापुरी किंवा शेवपुरी म्हटलात तरी चालेल. आपण जी बाहेर शेवपुरी खातो त्याच्यामध्ये ही चपटीपुरी वापरली जाते. ह्याच्यामध्ये जिरे, ओवा आणि मैद्याचं मिश्रण असतं. ही सुद्धा आपण बऱ्याच ठिकाणी होलसेलमध्ये देतो. रेट दोनशे वीस रुपये आहे होलसेलचा. रिटेल हे ज्याच्याप्रमाणे ठरलेलं असतं एरिया वाईज. नमस्कार, मी श्वेता हिरेन अजागिया, ध्रुव फूड्स या छोट्याशा कंपनीतर्फे मी बोलत आहे. आमचे मेन प्रॉडक्ट्स आहेत मेथी थेपला, पुरणपोळी, उकडीचा मोदक आणि चकली. हे आपण चारही आयटम होलसेलमध्ये सप्लाय करतो, प्लस रिटेलसुद्धा देत आहोत. आपल्या कोल्हापूरच्या आजूबाजूला इचलकरंजी, सांगली आणि कोल्हापूरमध्ये जर कुणाला होलसेलमध्ये माझे प्रोडक्ट्स हवे असतील तर तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करू शकता. मला कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझा पत्ता आहे घोरपडे कॉम्प्लेक्स, फॅब इंडियाच्या समोर, ताराबाई पार्क, कोल्हापूर. हे सगळे आयटम ॲक्च्युली आपण पॅकिंगमध्ये देऊ शक देतो. प्लस आपल्याकडे डिलेवरी बॉय आहे जो तुम्हाला वेळेवर पोच करत जाईल आणि आपला होलसेल रेट आणि रिटेल रेट विषयी तुम्ही मला ह्या फोन नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तसंच आपल्याकडे व्हॅक्यूम पॅक्ड थेपला मिळतात, जे साधारण त्याचा शेल्फ लाईफ आहे तीस दिवस. माझा फोन नंबर आहे nine double eight double one six triple five three.
तर आता मोदक रेडी झालेले आहेत आणि मी या कारखान्यामध्येच उभारून मोदक खातोय. मोदकाचा कारखाना आहे हा. त्याचबरोबर थेपले सुद्धा होतात मोठ्या क्वांटिटीमध्ये. बघा गरम आहेत, खूपच मस्त झालाय प्रॉपर आणि सारण सुद्धा भरपूर आहे. आकार सुद्धा मोठा आहे मोदकाचा आणि गोडी सुद्धा परफेक्ट जमलेली आहे. होलसेल आणि रिटेल दरामध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून अधिकची माहिती घेऊ शकता.